नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ. एकतीस मार्चला श्री स्वामी समर्थ महाराज ब्रह्मांड नायक महाराजांचा प्रगट दिन आहे. खूप जणांचे प्रश्न येत आहे, गुरुचरित्र पारायण करायचं आहे तर कशा प्रकारे? जसं एकतीस तारखेला आहे ना प्रगट दिन, तर त्याच्या आधी आपले सहा दिवस मोजायचे, म्हणजे सात दिवसाचं एक गुरुचरित्र पारायण आपल्याला कसं करायचं आहे याविषयी मी आपल्या सर्वांना सांगणार आहे. मी लगातार आपल्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करत असते. प्लेलिस्टमध्ये जर आपल्या स्वामी रिअलायझेशनच्या बघितलं तर पारायण कसे करायचे, उद्यापन कसं करायचं याविषयी मी भरपूर माहिती दिली आहे, ते पण बघा. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं आहे की एक गुरुचरित्र पारायण सात दिवसाचा सप्ताह है ना, सात दिवसाचा एक पारायण आपल्याला कसं करायचं आहे. बघा, पारायण करताना जो व्यक्ती पारायण करणार आहे त्याच्या घरात मांसाहार नसावा. सात दिवस तर बिलकुलच नाही. कोणी करत असेल तर त्यांना ऑलरेडी सांगून ठेवा, ठीक आहे. त्यानंतर पारायण करणाऱ्या व्यक्तीने सात्विक राहावं, ब्रह्मचारी पालन है ना. आपल्या घरामध्ये गुरुचरित्र पारायण करत आहे, साक्षात दत्त महाराजांचा वास आपल्या घरामध्ये होत आहे. तुमच्या घरात तसंही तुम्ही पारायण करत नसेल, जर तुमच्या घरात गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ जरी असेल तरीही तिथली भूत म्हणजे निगेटिव्हिटी, भूत बाधा जी असते ती दूर जाते. त्या घरामध्ये साक्षात ईश्वराचा वास असतो. पण तुम्ही नॉनव्हेज खाताय, तुमच्या घरात कटकट होत आहे, तुम्ही पालन नाही करताय तर ते भंगल्यासारखं होतं है ना, शापित झाल्यासारखं होतं. जर तुमच्यामुळे करणं नसेल होत तर त्याला कुठेतरी विसर्जित करा या कोणाला देऊन द्या. आपल्याला बघायचं की पारायण कसं करायचं आहे. ज्या दिवशी आपण पारायणाला बसणार आहे सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठायचं. जो व्यक्ती पारायण करणार आहे, होत असेल तर येलो कलर, जसं मी कसं ग्रीन आणि येलो घातलाय, येलो कलरची लेडीज साडी, जेंट्स धोती घालू शकतात व्हाईट कलरची है ना. पारायण तुम्ही तुमच्या देवघरात बसून करा या तुम्हाला हॉलमध्ये करायचं आहे, छोटंसं घर आहे तरी काही हरकत नाही. आसन एकच असलं पाहिजे सात दिवस. रेड कलर या येलो कलरचं आसन घ्या. सकाळी उठल्यावरती आंघोळ केल्यानंतर सूर्य भगवानांना जल द्या. ओम सूर्याय नमः. पाण्यामध्ये हळद टाका. सेकंड, पूजेला बसताना तुम्ही कळसची स्थापना सात दिवसाची करू शकता. तिथेच गुरुचरित्र पारायण, तुमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती असेल तर चांगलं, नसेल तर श्री स्वामी समर्थ महाराजांची पण चालेल, तेही नसेल तर सुपारीची प्रतिमा ठेवू शकता, ठीक आहे. सेकंड, की तुम्हाला पिवळ्या कलरचंच घालायचं आहे, पिवळ्या कलरचाच प्रसाद तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही पेढे आणू शकता या तुम्ही सात दिवसाचे बेसनाचे लाडू सुद्धा पूजेमध्ये ठेवू शकता, ठीक आहे. मग जेव्हा तुम्ही पारायण सुरू करणार आहे तर टायमिंग काय असावा, तर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर लवकर करत आहे तर खूपच चांगलं. पण काही लेडीज असतात, शाळेंची मुलांची गडबड, काही जेंट्स असतात त्यांना करणं होत नाही, तर तुम्ही सकाळी साडे साडेबाराच्या आधी करा, है ना. आणि त्या पारायणामध्ये बघा अनुक्रमणिकामध्ये दिलेलं असतं की तुम्हाला सात दिवसाचं एक पारायण करायचं आहे तर आज किती अध्याय वाचायचे, उद्या किती वाचायचे, ते तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला सात दिवसात ते पारायण कशा प्रकारे कंप्लीट करायचं आहे, है ना. म्हणून तुम्ही पारायण करताना सकाळी बारा वाजले तर साडेबारापर्यंत वाचन नाही करायचं आहे, कारण असं म्हणतात दत्त महाराज तेव्हा भ्रमंतीवर निघतात. मग त्यानंतर तुम्हाला वाटतं की मला सकाळी शक्य नाही झालं पण मला संध्याकाळी करायचं आहे, तर संध्याकाळी चार नंतर करा, तर रात्री दहाच्या आधी. तुम्ही तुमचा एकच टायमिंग ठेवा की ताई मला सकाळी शक्य नाही तर मी रात्री करेल. मग तुम्ही जेव्हा रात्री पण करणार आहे तर परत आंघोळ करायची, त्याच प्रकारे दिवाबत्ती जे काही आहे तुमचं तेव्हा तुम्हाला बसायचं आहे. सातही दिवस एकच टाइम असला पाहिजे तुमचा, ठीक आहे. ते पारायण झाल्यानंतर, वाचणं झाल्यानंतर ते पारायण तिथे ठेवायचं, नतमस्तक करायचं, ठीक आहे. सातही दिवस आपलं पारायण चालेल. पारायण करणाऱ्यांनी एक टाइम उपास पकडला तरी चालेल, पण कांदा लसूण जेवणामध्ये नसावा. फळ आहार घेऊ शकता. जर आपल्याला कोणती बिमारी आहे, डायबिटीज आहे, नाही होत तर तुम्ही खाऊन पिऊन करा, काहीच हरकत नाही. मी नेहमी सांगत असते, तुमचा आत्मा जर दुःखी असेल तर कोणताही तुम्ही उपाय करत आहे, तुम्ही पारायण करत आहे, मंत्रजाप करत आहे तर बिलकुल नाही. मी माझ्यावरून सांगते, मला भरपूर कामं असतात, मला लगातार चक्कर येतात, तर मी नेहमी सकाळीच काही ना काही खाते, ग्लुकोज घेते, एनर्जी घेते. म्हणून तुम्ही चांगली, तुमची बॉडी चांगली तर सगळं काही चांगलं. ईश्वर म्हणतो का की तू खूप इडापिडा कर आणि मग कर, असं नसतं. अशा प्रकारे तुम्हाला पारायण करायचं आहे. मग ज्या दिवशी आपली हे येते, आपण म्हणतो ना की आपल्याला त्या दिवशी पारायणाचं उद्यापन करायचं आहे, त्या दिवशी आपल्याला घेवड्याची भाजी मिळाली तर ठीक, नाहीतर तुम्ही पुरण, बिना कांदा लसूणची भाजी, डाळ भात वगैरे जे तुम्ही बनवणार आहे ते सगळं काही नैवेद्यामध्ये ठेवायचं. ब्राह्मण मिळाला तर ब्राह्मणाला जेवण या तुम्ही अन्नदान करा. आणि तुम्हाला पहिल्याच दिवशी दक्षिणा ठेवायची आहे, जी पण आपण दक्षिणा ठेवणार आहे एकावन्न, एकशे एकवीस रुपये वगैरे पहिल्या दिवशी, तीच दक्षिणा आपल्याला आखरीच्या दिवशी मंदिरामध्ये द्यायची आहे या तुम्ही गरीबाला द्या. पण बघा, ज्या दिवशी आपण पारायणाला बसणार आहे पहिला दिवस, त्याच्या एक दिवस आधी तुम्ही गाई मातेला नैवेद्य लावा, नाहीतर मग कुत्रं असेल तर त्याला एक चपाती लावा. अशा प्रकारे आपल्याला हे पारायण करायचं आहे. ब्रह्मचारी पालन पा पालन करायचं आहे आणि पारायण करणाऱ्या व्यक्तींनी खाली चटईवर झोपायचं आहे, काळजी घ्यायची. आणि या सात दिवसाच्या पारायणामध्ये तुमच्या घरी कोणीही आलं तर खाली हात नाही जाऊ. मदत मागायला आलं, गाय आली दरवाजामध्ये तर काहीतरी करा. कोणी आलं तर चहा पिऊन पाठवा त्यांना. कोणाचं मरण झालंय, तुम्हाला अर्जंट जायचं आहे, तिकडनं आल्यावर परत आंघोळ करा आणि तुमची ती जी पारायणाची सेवा चालू आहे ती करा. कोणाची डिलिव्हरी झाली आपल्या घरामध्ये अचानक या कोणी मरण पावलं, ते पारायण बंद करा, माफी मागा. सगळं सुतक वगैरे फिटल्यानंतर परत नंतर ते पारायण परत करा आणि तो नवस पूर्ण करा. म्हणून मी सांगत असते, जे पण मुखामधनं काढलाय ते नंतर करा. तुमच्या घरात कोणाचे पिरियड्स आले त्या व्यक्तीला तिथे नका यायला लावू, त्यांना दुसऱ्या साईडला ठेवा. पण तुम्हीच तुमच्या हाताने ईश्वराचं सगळं सात दिवस करायचं आहे. या प्रकारे करा. शंभर टक्के सांगते, गुरुचरित्र पारायण करताना भरपूर काही रिझल्ट येतात, भरपूर परीक्षा सुद्धा घेतली जाते.
व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.